बघा, एका समभुज चौकोनाची परिमिती 68 सेंटीमीटर असून एक कर्ण 16 सेंटीमीटर आहे, तर त्या समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? एक आपण इथं समभुज याचा अर्थ सारख्या बाजू असलेला एक चौकोन काढू. लक्ष द्या, समभुज म्हणजे सारख्या भुजा, कडा, बाजू. लक्षात घ्या, गोष्टी अवघड काही नसते. एक हा समभुज काय आहे समजू, असं समजा हा काय आहे समभुज चौकोन आहे. लेकरांनो लक्ष द्या. पुढं गणित म्हणते की या समभुज चौकोनाचा एक कर्ण 16 सेंटीमीटरचा, मग एक कर्ण दर्शवा. लक्ष द्या, हा जो या समभुज चौकोनाचा कर्ण आहे हा 16 सेंटीमीटर आहे असं गणित म्हणते. पुढे चला सर, प्रश्न जो विचारला लक्ष द्या, एका समभुज चौकोनाची परिमिती 68 सेंटीमीटर असून एक कर्ण 16 सेंटीमीटर आहे, तर त्या समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ किती सर असा प्रश्न विचारला. जी परिमिती दर्शवली 68 सेंटीमीटर याला भागीला 4 करा. समभुज चौकोनाची परिमिती म्हणजे 4 गुणीला बाजू असते, इथं उलट करा, परिमिती दर्शवली म्हणून परिमिती भागीला 4 करा म्हणजे आम्हाला बाजू प्राप्त होते. हे कसं एखाद्या वेळेस सांगायचं का, समभुज चौकोनाची परिमिती काढण्याचं सूत्र आहे, जसं की 4 गुणीला बाजू. इथं परिमिती दर्शवली म्हणजे काय होईल, या परिमितीकडे येताना हे 4 भागीला स्वरूपात समोर बाजू, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात. गोष्ट लक्षात आली असेल तर पुढे चला. हा भाग गेला सर 17 ने, याचा अर्थ 17 सेंटीमीटर ही बाजू आहे या समभुज चौकोनाची. समभुज याचा अर्थ सारख्या बाजू असलेला चौकोन, म्हणून ही जी बाजू आहे ही, ही, ही आणि ही उभी असलेली ह्या सर्व बाजू 17 सेंटीमीटर लांबीच्या आहेत.
प्रश्न समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ किती असा सूत्र काढण्याचं 1/2 गुणिला कर्ण पहिला गुणिला कर्ण दुसरा. आता एक कर्ण माहित आहे पण दुसरा कर्ण सूत्रातला माहित नाही. एक सूत्र मांडतो, लक्षात घ्या. समभुज चौकोनाचा काय विचारला? क्षेत्रफळ विचारला. समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ विचारलं आणि ते काढण्यासाठीचं सूत्र आहे 1/2 गुणिला पहिला कर्ण गुणिला दुसरा कर्ण. लक्षात घ्या. मग आता दुसरा कर्ण किती हा शोध घेत असताना इथे एक गोष्ट लक्षात घ्या लेकरांनो, ही बाजू माहीत झाली, हा कर्ण माहीत आहे 16 सेंटीमीटरचा. या कर्णाचे जर आम्ही दोन सारखे तुकडे करतो तर एक तुकडा अर्थातच 8 सेंटीमीटरचा बनतो. गोष्ट लक्षात घ्या. आणि हा तुकडा कसा बनवता येईल तर असा समभुज चौकोन म्हणजे ज्याच्यामध्ये कर्ण काढल्यानंतर काटकोन तयार होत असतो. काटकोन म्हणजे 90 अंशाचा कोन, जिथं मध्यातून लंब संपात गेल्याच्या नंतर 90 अंशाचा हा कोन तयार होत असतो. म्हणजे आता ह्या बाजू कशा झाल्या हो? हे 16 सेंटीमीटर विभागले गेले, हा एक तुकडा 8 सेंटीमीटरचा झाला. आता ह्यो 16 सेंटीमीटरचा न राहता किती राहिला? 8 सेंटीमीटरचा. आणि 8 आणि 8 ही संपूर्ण कर्णाची लांबी 16 सेंटीमीटर आहे. हे काय करायला लागले सर? पायथागोरस प्रमेय काय म्हणते लक्षात घ्या. इथं पायथागोरस प्रमेय, पायथागोरस प्रमेयाचा अवलंब करायचा. कशासाठी करायचा सर? तर आपल्याला लेकरांनो दुसऱ्या कर्णाची लांबी माहीत करून घ्यायची. या 16 सेंटीमीटरच्या रेषेले आम्ही फक्त डिव्हाइड केलं. ही खालची रेष कशाला काढली म्हणून आमच्या मनामध्ये एखाद्या वेळेस संभ्रम निर्माण झाला असेल तर ही कर्णाची 16 सेंटीमीटर लांबीचा हा जो कर्ण आहे याला विभागण्यासाठी सारखे समान दोन भाग करण्यासाठी ही आपण रेषा वळली इथपर्यंत. म्हणजे 16 सेंटीमीटरचे 8 सेंटीमीटर 8 सेंटीमीटर असे दोन भागामध्ये विभाजन झाले. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं 17 सेंटीमीटर ही बाजू तुम्हाला माहीत झाली. इथून इथपर्यंत याला जर आम्ही त्रिकोण म्हणलं तर हा काय बनेल? हा पाया बनेल. याला जर आम्ही ए बी आणि उदाहरणार्थ सी त्रिकोण म्हणतो तर हा कर्ण AC 17 सेंटीमीटरचा असं वर्णन करता येईल. पाया AB 8 सेंटीमीटरचा आणि उंची BC किती याचा आम्हाला शोध घेता येईल. कशासाठी घ्यायचा? मग आता हे खाली का रेष काढली होती याचा तुम्हाला सुतोवाच लागला असं लक्षात घ्या. म्हणजे काय करायचं आता? पायथागोरस म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. इथं कर्ण लक्षात घ्या बरं, हा जर त्रिकोण ए बी आणि सी आहे तर याच्यामध्ये कर्ण आहे ए सी, बाजू ए बी जी पाया म्हणून आहे तिचं माप 8 सेंटीमीटर कसं प्राप्त झालं तर या कर्णाचे दोन तुकडे केले 16चे, 16 भागीला 2, 8 सेंटीमीटर 8 सेंटीमीटर असे हे दोन भागामध्ये 16 सेंटीमीटरचं माप विभागले गेलं. मग हे 8 सेंटीमीटर, इकडं 17, कर्ण माहीत आहे, पाया माहीत आहे, तर उंची माहीत आम्हाला करून घ्यायची पायथागोरस प्रमेयानुसार. आता कर्ण आहे 17, अर्थात 17चा वर्ग करा, पाया आहे 8, 8चा वर्ग करा, उंची किती काढायची म्हणून उंची वर्ग हा शब्द असाच. 17चा वर्ग 289, 8चा वर्ग 64 अधिक उंचीचा वर्ग करा. लेकरांनो 289 कड जाताना 64 वजा स्वरूपात मांडावे लागतात का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. आता ही वजाबाकी 225 बराबर काय तर उंचीचा वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणून ही संख्या वर्गमुळात टाकावी, हे समोर उंची आणि 225चं वर्गमूळ 15 हे माप सेंटीमीटरमध्ये. म्हणजे इथं हा जर आम्ही त्रिकोण समजतो तर या BC ची त्रिकोण आणि या त्रिकोणामध्ये असलेल्या या BC बाजूची लांबी आम्हाला प्राप्त झाली 15 सेंटीमीटर. लक्षात घ्या, ही लांबी आहे 15 सेंटीमीटर. कुठपर्यंत? या सी पासून बी पर्यंत. एवढंच अंतर या बी पासून या शिरोबिंदूपर्यंत आहे. मग आणि हे दोन तुकडे समान आहेत, म्हणजे 15 आणि 15 काय होणार? 30 सेंटीमीटरचा अर्थात कर्ण होणार. म्हणजे दुसऱ्या कर्णाची लांबी याच्यावरून दुसरा कर्ण किती याचा शोध आम्ही घेऊ शकतो. दुसरा कर्ण बराबर अर्थात 15 गुणिला 30 म्हणजे आपला 15 गुणिला 2 म्हणजे 30 सेंटीमीटरचा हा. लक्षात आलं ना तुमच्या? हा जर तुकडा 15 सेंटीमीटरचा आहे तर इकडं हे अंतर तेवढंच आहे. हा समभुज चौकोन आहे. कर्ण एकमेकाला भेदल्यानंतर परस्परांशी किंवा एकमेकांशी काटकोन करत असतात, म्हणून ही जेवढी बाजू तेवढीच ही असणार, अर्थात 15 आणि 15 30 सेंटीमीटर हे माप होते. लक्षात घ्या. याचा अर्थ दुसरा कर्ण सापडला. मग लक्षात घ्या, 1/2 पहिला कर्ण आणि त्याची लांबी आहे गणित मध्ये 16 सेंटीमीटर आणि दुसऱ्या कर्णाची लांबी नुकतीच प्राप्त केली वाघसरनं 30 सेंटीमीटर. ही दुसऱ्या कर्णाची लांबी इथं मांडा लेकरांनो. हा भाग बे आठी 16 असा जातो, म्हणजे इथं 1, इथं 8 आणि इथं 30 उरले. हे सगळे माप सेंटीमीटरमध्ये आहेत. 8 3 24, त्यावर 0. सेमी स्क्वेअर म्हणा किंवा चौ सेमी म्हणा, हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ किती, त्याचं उत्तर 240 चौ सेमी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी लेकरांनो की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश प्राप्त व्हावं या भावनेतून, आणि दुसरी गोष्ट, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. ग्रुपमध्ये दररोज अभ्यासली जाणारी प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही. गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. हो. समभुज चौकोन, समद्विभुज चौकोन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.